नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आज आपण अंतर्लिखित कोनाचे प्रमेय अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे प्रमेय आपल्याला काय सांगते बघा, तर वर्तुळात अंतर्लिखित केलेल्या कोनाचे माप त्याने अंतर्खंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. आता अंतर्लिखित कोन आणि अंतर्खंडित कोन हे तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे आपण आता हे कसं लिहायचं प्रमेय ते बघूयात. यामध्ये पक्ष त्यांनी काय दिलेला आहे की केंद्र ओ असलेल्या वर्तुळात कोन BAC हा कंस BACमध्ये अंतर्लिखित आहे, त्यामुळे कोनामुळे कंस BDC अंतर्खंडित झालेला आहे. आणि साध्य त्यांनी काय सांगितलं आहे की कोन BAC बरोबर 1/2 माप कंस BDC, म्हणजे अंतर्खंडित केलेल्या म्हणजे जो वर्तुळामध्ये जो अंतर्लिखित कोन असतो त्याचं जे माप आहे ते काय आहे, त्याने अंतर्खंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. म्हणजे त्यांनी अंतर्खंडित काय केलेलं, कुठला कंस केलेला आहे तर BDC, हा जो BDC आहे कंस तो त्यांनी काय केले, ह्या BACने अंतर्खंडित केलेला आहे. मग ते आपल्याला काय सांगायचं आहे की हा जो BAC कोन आहे तो काय आहे, त्याचं जे माप आहे ते किती आहे, 1/2 ह्या M कंस BDCच्या इतकं आहे, म्हणजे निम्म आहे थोडक्यात. तर आता रचना बघा कशी आहे, तर किरण AO काढला. आता हा जो किरण आहे तो AO काढला, वर्तुळाला तो बिंदू ईमध्ये छेदतो. वर्तुळाला तो काय करतोय, बिंदू ई, हा जो ई बिंदू आहे त्यामध्ये तो काय करतोय, छेदतोय. आणि त्रिज्या काय झाली आहे मग त्यामुळे ही OC एक त्रिज्या आपण काढलेली आहे. ह्या म्हणजे ह्या ए बिंदूतून जी आपण म्हणजे ही जी रेषा छेदती या वर्तुळाला सी बिंदूमध्ये, त्या सी बिंदूमधून आपण ओपर्यंत एक त्रिज्या काढून घेतली, एक रेषा काढून घेतली. आता सिद्धता बघा कशी लिहायची आहे, तर त्रिकोण AOC मध्ये म्हणजे हे बघा, आता हा जो त्रिकोण आहे AOC यामध्ये त्यांनी आपल्याला काय सांगितले तर बाजू AO, OA, ही बाजू OA आणि ही बाजू OC ही काय आहे, एकरूप आहे. एकरूप का आहेत तर या एकाच वर्तुळाच्या काय आहेत, या त्रिज्या आहेत. जशी ही OC आहे तसंच हे बघा, ही AO पण काय करते, ह्या मध्यबिंदूतून जातीये, त्यामुळे ही पण एक त्रिज्या झाली, ही पण एक त्रिज्या झाली. आणि त्यामुळे हा त्रिकोण मग कुठला तयार होतोय तर समद्विभुज त्रिकोण तयार होतोय. आणि समद्विभुज त्रिकोण तयार झाल्यामुळे याचे जे समोरासमोरील कोन आहेत ते कसे आहेत? समान मापाचे आहेत. त्यामुळे आता बघा कसं लिहायचं आहे. कोन OA एकरूप बाजू, सॉरी, बाजू OA एकरूप बाजू OC एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. कोन OAC बरोबर कोन OCA समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. म्हणून कोन OAC बरोबर कोन OCA बरोबर एक्स मानू. म्हणून मग आता काय, कोन EOC बरोबर कोन OAC अधिक कोन OCA त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे प्रमेय. म्हणून एक्स डिग्री अधिक एक्स डिग्री बरोबर 2x degree. परंतु कोन EOC हा केंद्रीय कोन आहे, म्हणून M कंस EC बरोबर 2x degree बरोबर. हे कशामुळे आपण म्हणतोय तर कंसाच्या मापाची व्याख्या. हे आहे विधान क्रमांक 2. आता विधान क्रमांक 1 आणि 2 वरून आपण काय म्हणू शकतो तर कोन OAC बरोबर कोन EAC बरोबर 1/2 माप कंस EC. हे आहे विधान क्रमांक 3. याचप्रमाणे त्रिज्या OB काढून कोन EAB 1 बरोबर 1/2 M माप कंस BE हे सिद्ध करता येईल. हे आहे विधान क्रमांक 4. म्हणून कोन EAC अधिक कोन EAB बरोबर 1/2 माप कंस EC अधिक 1/2 माप कंस BE 3 आणि 4 वरून. म्हणून कोन BAC बरोबर 1/2 माप कंस EC अधिक माप कंस BE म्हणून बरोबर 1/2 माप कंस BEC बरोबर 1/2 माप कंस BDC. हे आहे विधान क्रमांक 5. आता यामध्ये आपण काय म्हणतो, लक्षात काय घ्यायचं आहे आपल्याला की वर्तुळात आंतरलिखित केलेला कोन आणि वर्तुळ केंद्र यासंबंधी 3 शक्यता संभवतात. वर्तुळ केंद्र कोणाच्या भुजेवर असेल, अंतर्भागात असेल किंवा बाह्य भागात असेल. यापैकी पहिल्या 2 शक्यता 3 व 5मध्ये सिद्ध झाल्या आहेत. आता राहिलेली तिसरी शक्यता विचारात घेऊ. म्हणून कोन BAC, आता ही इथं तुम्हाला जी आकृती दिसते यामध्ये हा जो कोन आहे BAC बरोबर कुठला कोन आहे BAE वजा कोन CAE, कारण हा BAE हा काय आहे, हा पूर्ण एक कोन आहे आणि या कोनाला ह्या AC रेषेने काय केलेलं आहे, छेदलेलं आहे. त्यामुळे काय झालेले आहेत, हे दोन कोन तयार झालेत, कुठला BAC आणि हा EAC किंवा CAE असंही तुम्ही म्हणू शकता. मग आता 1/2 माप कंस BCE हा जो कंस आहे हा कुठल्या कोणाचा कंस आहे? तर हा BAE या कोणाचा कंस आहे, वजा हा CE. म्हणजे ह्या BCE कंसामधून आपण काय केलेलं आहे? 1/2 कंस CE वजा केलेला आहे विधान क्रमांक 3 वरून. म्हणून 1/2 हे कॉमन काढले आणि कंस BCE वजा कंस CE बरोबर 1/2 माप कंस BC, विधान क्रमांक 6. यावरनं आपलं हे जे प्रमेय आहे ते म्हणजेच काय, कोन BAC बरोबर 1/2 माप कंस BC, हे जे आपल्याला सिद्ध करायचं होतं ते इथे आपलं सिद्ध झालेलं आहे.